नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तेजस्विनी उपाध्ये, Krushik App कृषी विज्ञान केंद्र बारामती येथून तुमच्याशी संवाद साधत आहे. शेती तर सगळेच करतात, पारंपरिक शेती लोक करत आहेत, पण त्याच्याबरोबर आधुनिक शेतीची जर जोड लागली तर ते चांगल्या प्रकारे त्यांचं उत्पन्न वाढवू शकतात. तर आपण आता सध्या आहे कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर. तुम्ही म्हणताल की आपण इथं आल्यावरच मला ही शेती बघायला मिळेल का, तर असं नाहीये. तुम्ही आमच्याशी कायमस्वरूपी जोडले जाऊ शकता ते कृषिक ॲपच्या माध्यमातून. तर Krushik App काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. Krushik App कृषी विज्ञान केंद्र बारामतीचं एक ॲप्लिकेशन आहे, ते प्ले स्टोअरवर फ्री उपलब्ध आहे. ते डाउनलोड कसं करावे, तर प्ले स्टोअर ओपन करून कृषी इंग्लिश किंवा मराठी टाईप करा. तिथं टाईप केल्यानंतर ॲप डाउनलोड करून घ्यावं. त्यात आपला जिल्हा, तालुका, गाव निवडावं आणि गाव कायसाठी निवडतोय आपण की तुम्हाला पुढील 15 दिवसांचा हवामान अंदाज त्यात तुम्हाला तुमच्या गावचा गावनिहाय बघायला मिळणार आहे. त्यात तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाकून पुढे जाऊन इन्स्टॉल करू शकता. तर त्याच्यामध्ये काय काय फायदे आहेत कृषिक ॲपमध्ये, तर कृषी तज्ज्ञामध्ये आम्ही काय देतोय की वेगवेगळ्या जे कृषी विज्ञान केंद्र बारामती असतील, वेगवेगळे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी असतील, तर त्याच्या एक्सपर्टचे आर्टिकल टाकतो. लागवडीपासून काढणीपर्यंत काय काय तंत्रज्ञान आहे, तसेच कीड रोग व्यवस्थापन असेल किंवा अजून औषधी वनस्पती असतील तर त्याची आम्ही अत्याधुनिक लेख तिथं दर आठवड्यात 1-2 टाकत असतो. पुढचा आहे कृषी वार्ता. शेतकरी बांधवांना कसं होतं की शेती रिलेटेड ज्या काही बातम्या आहेत तर कृषिक ॲपमध्ये त्यांना डेली बघायला मिळतील. पुढचा आहे बाजारभाव. शेतकऱ्यांना कसं आहे की बाजारभाव आता प्रत्येक पुणे किंवा मुंबईला पाठवायचा असेल किंवा आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्याचा बाजारभाव पाहायचा असेल तर आपण काय केलेलं आहे की APMCचे डायरेक्ट मार्केट रेट रोजच्या रोज तिथं शेतकऱ्यांना बघायला मिळतात, जेणेकरून ते ठरवू शकतात की आपला माल आपण कुठल्या बाजारपेठेत द्यायचा आहे. पुढं आहे की चावडी. चावडीमध्ये काय केलेलं आहे की शेतकऱ्यांची फसवणूक होती की कुठल्या कृषी सेवा केंद्रामध्ये कुठला खतसाठा उपलब्ध आहे ते शेतकऱ्यांना माहिती मिळत नाही. तर हे आम्ही गॅप रिड्यूस करण्यासाठी कृषिक ॲपवरती खतसाठा उपलब्धता जिल्हा वाईज, तालुका वाईज आणि तेथे कुठे उपलब्ध आहे, किती साठा आणि त्याचा मोबाईल नंबर ही अत्याधुनिक माहिती दिलेली आहे. पुढे आहे प्रशिक्षण. वर्षभर आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून जे प्रशिक्षण असतात तर त्यांना ती अत्याधुनिक माहिती प्रशिक्षण या विभागात मिळते. पुढे आहे गणकयंत्र. गणकयंत्रामध्ये जर शेतकऱ्यांना जर ड्रीप इरिगेशन करायचं असेल तर त्याचा किती खर्च येईल, जर त्यांनी सॉइल टेस्टिंग केलं असेल तर त्यांना किती खतं घालायची आणि त्याचा किती खर्च येईल, तसंच तुमचे पशुधन असेल त्यांना आदर्श चारा किती घालायचा किंवा रोप संख्या असेल, बियाणे असतील तर त्याची पूर्ण अत्याधुनिक माहिती तुम्हाला गणक या कॅटेगरीमध्ये मिळणार आहे. तसंच माझी शेतीमध्ये जी आपली पिकं आहेत तर ती काढणीपासून लागवडीपर्यंत दर आठवड्याला शेती सल्ला म्हणजे हवामान आधारित. आता तुम्ही बघितलं असेल मागच्या 1-2 महिन्यातच अवकाळी पाऊस झाला, तर त्याच्यामुळं कीड रोग जे व्यवस्थापन करायचं आहे तर ते आम्ही माझी शेती या माध्यमातून तुम्हाला शेतकरी बांधवांना देत आहोत. पुढचा आहे हवामान अंदाज. हवामान अंदाजमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुढील 15 दिवसाचा हवामान अंदाज गावनिहाय तुम्हाला पाहू शकता. पण हे सोडून तुम्हाला असं वाटलं की माझ्या अजून काही समस्या आहे किंवा मला नवीन कुठली एखादी, आता स्ट्रॉबेरी आम्ही इथं केलेली आहे तर स्ट्रॉबेरी विषय असेल किंवा औषधी किंवा सुगंधी वनस्पती असतील तर त्याबद्दल माहिती आहे, तर तुम्ही विचारा या आयकॉनवर क्लिक करून तुमचा प्रश्न आम्हाला सादर करू शकता. आम्ही 24 तासाच्या आत तुम्हाला उत्तर मिळेल. तर मी हे शेतकरी बांधवांना सगळ्यांना आव्हान करते की तुम्ही Krushik App play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा, हे मोफत आहे. तुम्ही आमच्याशी कायमस्वरूपी संपर्कात राहा. नमस्कार.